जनता की आवाज सीधी सरकार के पास. हम बनेंगे आपकी आवाज. न्याय और सम्मान की जंग.
नमस्कार, मैं हूं आपके साथ अंजना और आप देख रहे हैं V News media. आइए शुरुआत करते हैं आज की बड़ी खबर से.
काळेवाडीत आयुक्तांना दुधाचा अभिषेक. रविवार दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस. संपूर्ण शहरात डांबरीकरण व खड्डे भरणे सुरू आहे. फक्त काळेवाडीतच का नाही, त्याकरिता आयुक्तांचे लक्ष वेधण्याकरिता पंचनाथ चौक काळेवाडी येथे अभिषेक घालण्यात आला. पुढील काळात जर डांबरीकरण नाही केले व आयुक्तांनी दखल नाही घेतली तर प्रहारच्या वतीने खतरनाक आंदोलन केले जाईल. आपलाच संजय गायके, जय प्रहार.
आज या ठिकाणी आपले महापालिका आयुक्त आहेत, त्यांना पूर्ण शहरामध्ये डांबर मिळतंय. चिंचोळ डांबराचं काम चालू आहे, रावेतला चालू आहे, पिंपळ्या चालू आहे, राटणीला चालू आहे. फक्त कावेडीमध्ये एवढे खड्डे पडलेले आहे, त्याला दिसत नाही ते. त्यांची आमची काय खुन्नस काय कावडीची कधी कोणता मोठं काम कावडी होत नाही. त्यामुळे आज त्यांना मी या सगळ्या कावडीच्या वतीने दुधाचा अभिषेक घालत आहे. जसं आपण नागोबाला दूध पाजतो नागपंचमीला तर नाग खुश होतो, त्याप्रमाणे मी आज हे आज त्यांना दूध पाजलेले आहे. आयतन जागा झालं पाहिजे. प्रत्येक गल्लीमध्ये केवढे खड्डे पडले, सगळ्या शहरामध्ये याला डांबर मिळतंय. काल परवा आम्ही शाळा मंत्री आले चिंचवडला, तेव्हा डांबरीकरण केलं. तिथं जे स्टेडियम आहे क्रिकेट स्टेडियम गावच्याला संबंध असताना ते डांबरीकरण केलं. त्यांना आमचं काय दुःख आहे कावडीचं, ते कावडी का डांबरीकरण करत नाही? त्याच्या पुन्हा मी सगळ्यांच्या वतीने हे दूध अभिषेक घालत आहे. दूध प्यावं आज त्यांनी आणि संपूर्ण आमच्या या कावडीमध्ये आमचे खड्डे भरले पाहिजे, डांबरीकरण केलं पाहिजे. सगळ्या शहरामध्ये खड्डे भरतात, डांबरीकरण करतात, सिमेंटचे रस्ते चालू आहेत. तिथं का असं होत? आम्ही टॅक्स भरत नाही का? पिंपरी कॅम्प किती टॅक्स भरते आणि किती टॅक्स कावडी भरते, तरी कावडीमध्ये आपले काम होत नाही. साधे महिलांकरता कुठे व्हायचं बाथरूम पण नाही, अशी दारुण अवस्था कावडीची. त्यामुळे आज मी आंदोलन केलेलं आहे. ठिकाणी आयतन जागा झालं पाहिजे, पूर्ण कावडी खड्डे भरले पाहिजे, डांबरीकरण केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी अजून तीव्र आम्ही आंदोलन करणार आहे पुढच्या काळामध्ये. कारण जनता गरीब आहे कावडीची, पण भांडत नाही, आयताला कोण जाब विचारत नाही. पण मी प्रत्येक कामात जाब विचारतो. माझी अशी विनंती सगळ्यांच्या होती, अशी विनंती आहे की लवकर लवकर कावडीचे खड्डे नाही भरले, डांबरीकरण नाही केलं तर कावडीमध्ये प्रहारचा दणका दिला जाईल. पुन्हा एकदा मी यांच्या दुधाने अभिषेक घालत आहे. आयताला दूध जास्त आवडते, पण बाकीच्या लोकांना अधिकाऱ्यांना दारू आवडती, आयतं दूध आवडते. शिंदे साहेब म्हणून कार्यकारी अभियंता आहे, अजिबात लक्ष देत नाही आपल्या कावडीमध्ये. त्याला फक्त पगार पाहिजे फुकटचा, बोनस फुकटचा पाहिजे, काम करायचं नाही. पूर्ण कावडी जनता गरीब म्हणून भांडत नाही. कधी लाईट नसती, लाईट कधी येते बंद असती, बाकी बरेच बऱ्याच समस्या आहेत. लवकर लवकर महापालिकेने कावडीचे खड्डे नाही भरले या ते अजून तीव्र आंदोलन केलं जाईल. जय प्रहार, संजय गायके, धन्यवाद.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही. फिर होगी आपसे मुलाकात ऐसे ही एक बड़ी खबर के साथ. तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए V News media. ऐसे लेटेस्ट अपडेट्स पाने के लिए हमारे YouTube channel V News media को सब्सक्राइब करें और तुरंत नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन प्रेस करें.
यदि आप हमें फेसबुक और ट्विटर के माध्यम से देख रहे हैं तो हमारे चैनल को फॉलो करना ना भूलें। चैनल को मजबूत बनाएं और अपनी आवाज़ को सरकार तक पहुंचाएं। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय संविधान।